नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात, म्हणजे तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न होता, I P L दोन हजार पंचवीसमध्ये लखनौ सुपर जॉईंट्सचा नवीन कर्णधार कोण बनला आहे? तर ऋषभ पंत हा आहे I P L दोन हजार पंचवीसमध्ये लखनौ सुपर जॉईंट्सचा नवीन कर्णधार. नेक्स्ट क्वेश्चन, नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? तर तेवीस जानेवारी या दिवशी असतो पराक्रम दिवस. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण पराक्रम दिवस म्हणून साजरा करतो. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात उंच मानवी पिरॅमिडचा जागतिक विक्रम कोणी केला आहे? तर डेअर डेव्हिल्स यांनी केलेला आहे, आपल्या भारतीय सेनाने केलेला आहे. मित्रांनो, हे जे प्रश्न आपण इथे पाहतोय ते क्वेश्चन आन्सरमध्ये पाहतोय मित्रांनो, वन लाईनर, कारण कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व प्रश्न स्पष्टीकरणासह पाहिलेले आहे. हे आपण इथे रिव्हिजन म्हणून घेतोय, त्यासाठीच आपण एकदम फास्टमध्ये त्याची रिव्हिजन करतोय. जर तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. चला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या योजनेने बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष पूर्ण केली आहेत? तर बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेने दहा वर्ष पूर्ण केलेली आहेत बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला. तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात आणि आपण डेली करंट अफेअर्सवरती व्हिडिओ घेऊन येत असतो, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत आणि सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहत असतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांची संपूर्ण माहिती मिळावी. त्यासाठीच तुम्ही जर चॅनलवर नवीन आहात, चॅनलला जर आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. कोणत्या देशाने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जगातील सर्वात लांब एक्सप्रेसवे बोगदा तियाशान शेंगली बोगद्याचे बांधकाम पूर्ण केले आहे? तर चीनने केले. मित्रांनो, हा जगातील सर्वात लांब बोगदा असणार आहे, त्याचे नाव आहे तियाशान शेंगली बोगदा आणि याचे उद्घाटन हे चीनमध्ये करण्यात आलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या राज्याने एकवीस जानेवारी रोजी आपला त्रेपन्नवा स्थापना दिवस साजरा केला आहे? तर कोणत्या राज्याने केला? तर मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरा या राज्याने केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या अंतराळ संस्थेने महेंद्रगिरी येथील प्रोपल्शन कॉम्प्लेक्समध्ये विकास लिक्विड इंजिन रिस्टार्ट करण्याचा डेमो यशस्वीपणे पार पाडला? तर कोणत्या संस्थेने केलेला आहे? तर इस्रो या संस्थेने केलेला आहे, लक्षात ठेवा.
कोणता देश जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिक्सचा नवा भागीदारी देश बनला आहे? तर कोणता देश बनलेला आहे? तर नायजेरिया हा देश बनला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेच्या दक्षिण सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी कोणी घोषित केली? तर डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषित केलेली आहे. ते अमेरिकेचे सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष आहेत मित्रांनो. तर यांनी दक्षिण सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी घोषित केलेली आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना प्रदान करण्यात आलेला आहे. विश्व मराठी साहित्य संमेलनाचा पुरस्कार. देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू होणार आहे देशातील पहिली इलेक्ट्रॉनिक वॉटर टॅक्सी सेवा. आलोक आराधे यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसवे मुख्य न्यायमूर्ती म्हणून कधी पदभार स्वीकारला आहे? तर त्यांनी एकवीस जानेवारी या दिवशी हा पदभार स्वीकारलेला आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाचे अठ्ठेचाळीसवे मुख्य न्यायमूर्ती आहेत आलोक आराधे, हे लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने भूमिहीन शेतकऱ्यांसाठी दीनदयाळ उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्याची आहे मित्रांनो? तर छत्तीसगड या राज्याने ही योजना सुरू केली आहे. तर यावरती थोडीशी माहिती आहे, लक्ष द्या. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये छत्तीसगडचे मुख्यमंत्री कोण आहेत? छत्तीसगडचे मुख्यमंत्री तर विष्णुदेव साय यांनी रायपूरमध्ये दीनदयाल उपाध्याय भूमिहीन शेतमजूर कल्याण योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र परिवारांना प्रतिवर्ष दहा हजार रुपये दिले जाणार आहेत आणि या योजनेसाठी सुमारे पाचशे बासष्ट कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. सीमा सुरक्षा दल म्हणजेच बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर महेश कुमार अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे बी एस एफचे अतिरिक्त महासंचालक म्हणून. तर मग मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की बी एस एफची स्थापना कधी झाली? तर एक डिसेंबर एकोणीसशे पासष्टला झालेली आहे आणि मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, महासंचालक यावरती प्रश्न आलेला आहे, तर त्यावरूनच आपण काही माहिती काढलेली आहे जे परीक्षेसाठी महत्त्वाचे आहे. तर पहा मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जे नवीन महासंचालक आहेत ज्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांची आपण लिस्ट काढलेली आहे, तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. तर पहा, सी आर पी एफचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंग हे आहेत. नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजेच एन एस जीचे नवीन महासंचालक कोण आहेत? तर बी श्रीनिवासन हे आहेत.
सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक आहेत Amrit Mohan Prasad. Narcotics control bureau म्हणजेच एन सी बीचे नवीन महासंचालक आहेत अनुराग गर्ग. नेक्स्ट आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S एफचे नवीन महासंचालक आहेत Rajbinder Singh Bhati. Border security force म्हणजेच बी एस एफचे नवीन महासंचालक आहेत दलजीत सिंग चौधरी. आणि भारत तिबेट सीमा पोलीस म्हणजेच I T B पीचे अतिरिक्त महासंचालक आहेत संजीव रैना. तर पहा मित्रांनो, हे जे काही आपण इथं घेतलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे, कारण यावरती परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठीच व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ बनवण्यामागे खूप मेहनत असते. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. कोणता देश जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक स्तरावर सातवा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश बनला आहे? तर कोणता देश बनलेला आहे? तर आपला भारत देश बनलेला आहे. तर पहा मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या मते भारत आता जागतिक स्तरावर सातव्या क्रमांकाचा सर्वात मोठा कॉफी उत्पादक देश आहे. गेल्या आर्थिक वर्षात या कॉफीची निर्यात एक पॉईंट एकोणतीस अब्ज डॉलरपर्यंत पोहोचली आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. राष्ट्रीय बालिका दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर चोवीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय बालिका दिन. पहा मित्रांनो, इथे दिनविशेषवरती प्रश्न आलेला आहे, तर त्यासाठीच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत त्याची एकदा आपण रिव्हिजन घेऊयात. तर पहा, तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती असते. सहा जानेवारी हा दिवस आपण पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हास्य दिन, बारा जानेवारी आंतरराष्ट्रीय कन्या दिवस, पंधरा जानेवारीला भारतीय सैन्य दिवस असतो. तेवीस जानेवारी हा दिवस आपण नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती म्हणून साजरा करतो. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिवस आहे. सव्वीस जानेवारी आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो आणि अठ्ठावीस जानेवारीला भारतीय पर्यटन दिन असतो. तर लक्षात ठेवा, ही सुद्धा महत्त्वाची माहिती आहे. पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद कोणत्या राज्यात आयोजित केली जाईल? तर ही परिषद गुजरातमधील गांधीनगर या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पहा मित्रांनो, पहिली आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषद ही गांधीनगर गुजरात येथे सत्तावीस ते तीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केली जाईल. हा कार्यक्रम गांधीनगर येथील राष्ट्रीय संरक्षण विद्यापीठ कॅम्पसमध्ये आयोजित केला जाणार आहे. यामुळे आपल्या भारताला दोन हजार छत्तीस ऑलिम्पिकच्या यजमानपदासाठी प्रबळ दावेदार म्हणून प्रस्थापित करण्यात मदत होईल आणि ऑलिम्पिकसारख्या मेगा इव्हेंटमुळे शाश्वत क्रीडा पायाभूत सुविधा कशा निर्माण करता येतील यावरही त्या ठिकाणी चर्चा होणार आहे.
पहा मित्रांनो, इथे गुजरातचा उल्लेख झालेला आहे. तर गुजरातची राजधानी काय आहे? तर गांधीनगर आहे. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि गुजरातचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर भूपेंद्र पटेल हे आहेत. तर लक्षात ठेवा ही सुद्धा माहिती. कोणत्या देशाने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ आणि पॅरिस हवामान करारातून माघार घेण्याचा निर्णय घेतला आहे? तर कोणत्या देशाने घेतला? तर अमेरिका या देशाने घेतलेला आहे. पहा मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणजेच डब्ल्यू एच ओने कोविड एकोणावीस साथीच्या आजाराचे खराब व्यवस्थापन आणि सुधारण्याच्या अभावामुळे यू एस एने संघटनेतून माघार घेतली आहे. जागतिक आरोग्य संघटना काही सदस्य देशांचा राजकीय प्रभावापासून स्वतंत्र नसल्यामुळे अमेरिकेचे डब्ल्यू एच ओपासून वेगळे होण्याचे कारण आहे. म्हणून अमेरिकेने संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. भारताने आपल्या प्रकारच्या पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन कोठे केले आहे? तर मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी याचे उद्घाटन करण्यात आले. अणुऊर्जा आणि अंतराळ विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी मुंबईत भारतातील पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन केले आहे. ही सुविधा स्टार्टअप, एम एस एम ई आणि सी एस I आरचे संशोधक याच्यातील सहकार्याला प्रोत्साहन देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. तर हे जे कॉम्प्लेक्स आहे ते औद्योगिक क्षेत्रांना प्रोत्साहन करणार आहे. सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी संस्थात्मक श्रेणीमध्ये कोणाची निवड करण्यात आली? तर इन्कॉइस म्हणजे काय? तर Indian National Centre for Ocean Information Service. तर ही हैदराबादची संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी निवड झाली आहे. आपत्ती व्यवस्थापन क्षेत्रातील त्याच्या असामान्य कामगिरीबद्दल हा पुरस्कार दिला जातो. आपत्ती व्यवस्थापनात अतुलनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना भारत सरकारतर्फे सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार दरवर्षी तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त जाहीर केला जातो आणि त्यात रोख पारितोषिक आणि प्रमाणपत्र असते. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसची दुसरी आवृत्ती कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? तर मलेशिया या देशामध्ये होणार आहे I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसची दुसरी आवृत्ती. पहा मित्रांनो, अठरा जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत मलेशियामध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदद्वारे I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषकच्या दुसऱ्या आवृत्तीचे आयोजन केले जाणार आहे. निक्की प्रसाद ही I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारताची कर्णधार आहे.
आपल्या भारतीय संघाने शेफाली वर्माच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेत झालेल्या अंतिम सामन्यात इंग्लंडचा पराभव करून पहिला I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार तेवीस जिंकला आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, स्टार मार्क करून घ्या. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि चॅनेलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.